शुभप्रभात विद्यार्थी मित्रांनो, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. सुरुवात करूया. जरा थोडंसं 4-5 मिनिट उशीर झालेला आहे आपल्याला, काय हरकत नाही आहे. सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. आज बालदिन पण आहे. जरा थोडंसं दिवाळीच्या तयारीमुळे मध्ये गडबडीमध्ये लेक्चर सुरू करायला थोडासा उशीर झाला आहे, पण आपण लाईव्ह लेक्चर घेतो विद्यार्थ्यांनो, कारण की कुठल्याही प्रकारचा खंड आपला पडला नाही पाहिजे. तर पहिला प्रश्न येतोय तुमच्या स्क्रीनवरती. चला सगळ्यांनी छान छान उत्तर द्यायचे. शुभप्रभात, दिवाळीच्या भरभरून शुभेच्छा. लक्ष्मीपूजन असेल, सगळ्याच गोष्टींचा तुम्हा सर्वांना भरभरून शुभेच्छा विद्यार्थ्यांनो. चला लाईक करा, शेअर करा आणि पहिल्या प्रश्नाचं उत्तर द्या. पहिल्या प्रश्नाचं उत्तर काय येतंय बघूया. खालीलपैकी कशाची हमी भारतीय राज्यघटनेने दिलेली नाही? बघूया उत्तर काय येतंय. आज कदाचित सगळे बिझी आहे <laughs> कदाचित. चला आपण प्रश्नांचा गोषवारा, मी जवळपास 12 ते 15 प्रश्न घेऊन आलेलो आहे. रेकॉर्डेड फॉर्ममध्ये घेण्यापेक्षा आपण तुम्हाला लाईव्ह इंटरॅक्शनमध्ये घेतलेले बरं. आणि त्यात दिवाळीच्या शुभेच्छा पण द्यायच्या होत्या तुम्हाला, तुमच्याशी हितगुज करायचं होतं. तर पहिला प्रश्न येतोय तुमच्या स्क्रीनवरती. 12 ते 15 प्रश्न आपण डिस्कस करणार आहोत. आपला खंड पडू द्यायचा नाहीये, कारण की एक्झाम काढायचं म्हणजे निरंतर दीपस्तंभासारखं आपल्याला जळत उभं राहावं लागेल, बरोबर. तर पहिला प्रश्न येतो विद्यार्थ्यांनो, खालीलपैकी कशाची हमी भारतीय राज्यघटनेने दिलेली नाही? तर आपल्याला माहिती आहे की आर्टिकल नंबर 12 ते 35 मध्ये ज्या काही प्रोव्हिजन करण्यात आलेलं आहे फंडामेंटल राईटच्या, याच्या संदर्भात आपण चर्चा केलेलीच असते नेहमी, बरोबर. तर बघा, संपत्ती कमावण्याचे व खर्च करण्याचे व विकण्याचे स्वातंत्र्य आपल्याला दिलेले नाहीये. हा 31B मध्ये होता, पण काढून टाकण्यात आलेला होता. ठीक आहे, सगळ्यांना विनंती आहे की सगळे जण जोडले जातील आणि आपल्या लेक्चरचा आनंद घेतील. ठीक आहे, तर बघा ए, बी आणि सी, डी हे तीनही अधिकार देण्यात आलेले आहे. अड्डाचं ॲप्लिकेशन डाउनलोड करा सगळ्यांनी आणि परिपूर्ण पद्धतीने आपल्या ज्या काही लाईव्ह बॅचेस आहे, लाईव्ह कोर्सेस आहे, करंट अफेअरच्या क्विज आहे, खूप साऱ्या गोष्टी इथं उपलब्ध करण्यात आलेल्या आहेत तुम्हाला. आणि Y214 हा कोड वापरून तुम्ही शुभ धनत्रय किंवा दीपावलीच्या हार्दिक डिस्काउंट घेऊ शकतात 77%चा. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचे काही संशोधन केंद्र पण आहे. मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगाव सातारामध्ये येतं. गवत संशोधन केंद्र पालघर ठाण्यामध्ये येतं. नारळ संशोधन केंद्र भाटे रत्नागिरीमध्ये येतं. सुपारी संशोधन केंद्र श्रीवर्धन रायगडमध्ये येतं. केळी संशोधन केंद्र यावल जळगावमध्ये येतं. हळद संशोधन केंद्र डिग्रज सांगलीमध्ये येतं. राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र हिरज केगाव सोलापूरमध्ये येतं. राष्ट्रीय कांदा लसूण केंद्र राजगुरू पुणेनगर येथे येतं. तर आपल्या वेगवेगळ्या ज्या काही एक्झाम्स असतात त्याच्यामध्ये याच्या संदर्भात प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यानंतर आणखीन जर आपण बघितलं की कोणत्याही मोठ्या स्वरूपामध्ये ज्या काही कंबाईनची एक्झाम होत असते, मेन्समध्ये सुद्धा तुम्हाला अशा प्रकारचे प्रश्न महाराष्ट्रातील प्रमुख कृषी संशोधन संस्थांबद्दल प्रश्न विचारले जाऊ शकतात. आज कदाचित सगळे विद्यार्थी बिझी आहेत, पण आपण आज फक्त प्रश्नांचा गोषवारा कंप्लीट करूया आणि आपलं आपलं लेक्चर आज श्री गणेशा इतिश्री करून घेऊया. पंतप्रधान खालीलपैकी कोणत्या परिषदांचे अध्यक्ष असतात? राष्ट्रीय एकात्मता परिषद, राष्ट्रीय जलसंपदा परिषद, वरीलपैकी दोन्हीही, यापैकी नाही. Happy Diwali to all of you. केव्हाच नाही त्यापेक्षा उशीर बरा, बेटर लेट दॅन नेव्हर असं इंग्रजीमध्ये म्हटलं जातं विद्यार्थ्यांनो, लक्षात असू द्या. उशिरा जरी आला असाल पण लक्षात घ्या, बेटर लेट दॅन नेव्हर इंग्रजीमध्ये असं म्हटलं जातं आणि आपल्या मायबोली मराठीमध्ये पण म्हटलं जातं की काय, केव्हाच नाही त्यापेक्षा उशिरा तरी बरं. त्याच्यामुळे आपण काय करतोय, भले उशिरा येतोय पण आपण उत्तर देणार आहोत. Good morning to all of you. बघा, याचं उत्तर येत आहे वरीलपैकी दोन्हीही पण. अध्यक्ष असतात ना विद्यार्थ्यांनो, लक्षात घ्या, अध्यक्ष राष्ट्रीय एकात्मता परिषदेचे आणि राष्ट्रीय जलसंपदा परिषदेचे ते अध्यक्ष असतात. याचं उत्तर येते सी, वरीलपैकी दोन्ही पण. ठीक आहे, चालतंय. तिसरं, मान्सूनच्या उत्पत्तीची संकल्पना कोणी मांडली होती? तर मान्सून हा जो काही शब्द आहे हा आलेला आहे अरबी भाषेमधून मोसम या शब्दापासून. मोसम या शब्दापासून. मग समुद्रावरती किंवा बऱ्याच ठिकाणी जे काही वेगवेगळ्या वाऱ्यांच्या वेगवेगळ्या स्वरूपामध्ये हालचाली निर्माण होत असतात आणि त्यांचा आवर्त प्रत्यावर्त जे काही स्वरूप असतं तर त्यालाच आपण मोसम म्हणत असतो. आणि आपल्याकडे माहिती आहे, आपल्याकडं नैऋत्य मान्सूनमुळे आपल्याकडे पाऊस पडत असतो.
तर ही गोष्ट आपल्याला माहिती पाहिजे, बरोबर. बंगालच्या उपसागरावरती आणि अरबी समुद्रातील उपशाखा क्रिएट होत असतात आणि त्यातून आपल्याकडे मान्सून क्रिएट होत असतो. तर या प्रश्नाचं उत्तर येतं विद्यार्थ्यांनो हॅले. ठीक आहे, हॅले हे त्याचं उत्तर आहे, लक्षात असू द्या. तिसरं, आकस्मिक निधी किती रुपयामध्ये असतो? आता तीन गोष्टींचे फंड आणि दोन गोष्टी आपल्याला इथं क्लिअर पाहिजे. वित्त मंत्रालयाच्या अंतर्गत कोणकोणते विभाग येतात आणि वेगवेगळे निधी कोणते, भारत सरकारकडे कोणकोणते निधी असतात, लक्षात घ्या. तर आपण पहिले उपविभाग डिस्कस करून घेऊया, तोपर्यंत चौथ्या प्रश्नाचं तुमचं उत्तर यायला पाहिजे. वित्त मंत्रालयाच्या अंदर पहिलं असतं इकॉनॉमिक अफेअर्स, त्यानंतर दुसरं असतं रेव्हेन्यू सर्व्हिसेस, तिसरं असतं expenditure services, expenditure department, financial services, त्यानंतर असतं विद्यार्थ्यांनो दीपम, disinvestment and public asset management. आणि निधी तीन स्वरूपाचे असतात, निधी सुद्धा तीन स्वरूपाचे असतात. एक असतो संचित निधी, एक असतो आकस्मिक निधी किंवा त्याला आपत्कालीन असंच म्हणतोय आपण, आणि एक असतो लोकसंचित किंवा लोक पब्लिक अकाउंट फंड असं म्हणूया त्याला. वेगवेगळे शब्द आहे त्याला, पब्लिक अकाउंट फंड. आता आपली चालू आहे आकस्मिक निधीची किंवा आपत्कालीन राहक कोष. तर लक्षात घ्या, हा फंड खरं तर रेव्हेन्यू अँड एक्सपेंडिचर डिपार्टमेंटकडून मॅनेज केला जात असतो. आकस्मिक निधीमध्ये 500 करोड रुपये असतात, जे सगळ्यात महत्त्वाचं राष्ट्रपतींच्या पूर्वपरवानगीने तुम्हाला खर्च करावा लागतात, ते 500 करोड रुपये असतात, एवढं लक्षात असू द्या आकस्मिक निधीमध्ये. आणि हाच पैसा आपण संचित निधीमधून उचलत असतो, सगळ्यात महत्त्वाचं, बरोबर. चालतंय. 500 करोडची प्रोव्हिजन केलेली असते विद्यार्थ्यांना, ठीक आहे. आणि वित्त मंत्रालयाचं काम लक्षात ठेवा, इकॉनॉमिक अफेअर्स हे बजेट बनवण्याचं काम करतं, ज्याला आपण ॲन्युअल फायनान्शियल स्टेटमेंट म्हणत असतो. रेव्हेन्यू डिपार्टमेंट आपले income source activity non activity सांभाळण्याचं काम करतं, एक्सपेंडिचर खर्च करण्याचं काम करतं, फायनान्शियल सर्व्हिसेस फायनान्शियल इन्क्लुजनसाठी काम करत असतं, आणि दीपम ज्या काही सरकारी वित्त सरकारी मालमत्ता आहे त्या प्रायव्हेट सेक्टरला विकून तिथून पैसा निर्माण करण्याचं काम दीपमच्या माध्यमातून केलं जात असतं विद्यार्थ्यांना. पुढे बघा, कंटाळवाणा नैतिक उपदेश असे मार्गदर्शक तत्वांच्या बाबत कोणी टीका केलेली आहे? निगेटिव्ह इम्पॅक्ट केलेला आहे तसा हा, लक्षात असू द्या. कंटाळवाणा नैतिक उपदेश असे मार्गदर्शक तत्वांबद्दल कोणी टीका केलेली आहे? T T Krishnamachari, K C Wheare, Nasiruddin, K Santhanam.
चला पुढचा प्रश्न घेऊया. कंटाळवाणा नैतिक उपदेश असे मार्गदर्शक तत्वांच्या बाबतीत कोणी टीका केलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर येतं विद्यार्थी मित्रांनो केसी व्हेर. केसी व्हेर लक्षात असू द्या. ठीक आहे. बघा, सोयाबीनच्या क्षेत्रात प्रशासकीय म्हणजे सोयाबीनच्या क्षेत्रापैकी कोणता प्रशासकीय विभाग? आता डिफिकल्ट क्वेश्चन कधी कधी महत्वाचे असतात, एखादा प्रश्न तसाही येऊ शकतो. आता पोलीस भरतीमध्ये बघा, एक ॲडिशनल सहावा प्रश्न तुम्हाला घेऊन आलेलो आहे. सहावा प्रश्न जो आणलेला आहे तो थोडासा त्या स्वरूपाचा आहे, लक्षात असू द्या. आपल्याला काठिण्य पातळीची सुद्धा सवय असावी. ओके, सोयाबीनच्या क्षेत्रात प्रशासकीय कोणतं प्रशासकीय विभाग आघाडीवर आहे? कोकण, औरंगाबाद हा आहे तुमचा सहावा प्रश्न, नागपूर किंवा पुणे. तर याचं उत्तर येत आहे नागपूर. नागपूर याचं हे अचूक उत्तर विद्यार्थी मित्रांनो. सातवा प्रश्न येतोय तुमच्या स्क्रीनवरती. भुईमुंगाचे सर्वात जास्त क्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आहे? जिल्ह्यात म्हटलंय, पहिले प्रशासकीय विभाग होता सहाव्या प्रश्नामध्ये, आता तुमचं काय आहे, आता जिल्हा आहे, त्याच्यामुळे कन्फ्युजन होऊ द्यायचं नाहीये. बरोबर. आता बरेच जण जोडले जातील, बघतील दिवसभर, प्रत्येकाच्या घरी माहोल असतो दिवाळीचा, जे पण जोडले जातात एक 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 एक. आपल्या दिवाळीच्या सदिच्छा शुभेच्छा सगळ्यांच्या पाठीशी आहेतच. भुईमुगाचे सर्वात जास्त क्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं उत्तर येत आहे पुणे. लक्षात असू द्या, पुणे. ठीक आहे. द्राक्षासाठी आपण म्हणू शकतो नाशिक आहे, बरोबर, हे लक्षात असू द्या.
बघा, आता पिकांचा उल्लेख आला होता म्हणून त्याच्यावरती जे काही रोग पडत असतात ते पण आपण रिव्हाइज करूया. मुख्य परीक्षेमध्ये किंवा वेगवेगळ्या कृषी क्षेत्राच्या आपल्या पोलीस भरतीला सुद्धा प्रश्न विचारले जात असतात. डाळिंब तेला सुरसा मर करपा रोग पडत असतो. संत्र्यावरती डिंक्या किंवा देवी रोग पडत असतो, ज्याला कँकर असेही म्हणतो आपण. द्राक्षे भुरी किंवा केवडा पडत असतो, अँदेक कनोज म्हटलं जातं. केळीवरती जळका चिरूट किंवा पर्णगुच्छ आणि करपा पण पडत असतो. चिकूवरती फायटोपथोरा पडत असतो, फळांची सड होते याच्यामध्ये. मोसंबीवरती डायबॅक किंवा आरोह पडत असतो. लिंबूवरती खैरा रोग पडत असतो आणि आंब्यावरती भिरूड पडत असतो. आणि महत्त्वाचे रिव्हिजनसाठी विज्ञानाकडे पण आपल्याला बघायचं आहे. बऱ्याच दिवसापासून विज्ञानाचे प्रश्न पडलेले नाही आहे. हो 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 व्हिडिओ बघू शकतात आणि आपला टेलिग्रामचा ग्रुप सुद्धा जॉईन करू शकतात, GS with Deepak sir. किरणोत्सारी radio active isotopes जे आहे, फॉस्फरसचा जर आपण उल्लेख केला तर ब्लड कॅन्सरसाठी, ज्याला आपण लुकेमिया म्हणतो, वरील उपचारासाठी वापरले जातात. कोबाल्ट 60 कॅन्सरवरील उपचारासाठी वापरले जातात. आयोडीन 131 कंठस्थ ग्रंथीतील विकृती ओळखण्यासाठी वापरले जातात. आयोडीन व आर्सेनिक मेंदूतील ट्यूमर ओळखण्यासाठी वापरले जातात आणि सोडियम रक्ताभिसरण प्रक्रियेतील अडथळे शोधण्यासाठी वापरले जातात. आणि मी याच्या आधी तुम्हाला उल्लेख करून सांगितलं होता की जागतिक वसुंधरा दिवस 22 एप्रिल ला सेलिब्रेट केला जातो, इंटरनॅशनल मदर अर्थ डे. लक्षात घ्या, मदर अर्थ डे म्हटलेलं आहे. प्रोटेक्ट our spaces ही मागच्या वर्षाची थीम होती आणि या वर्षाची क्लायमेट ॲक्शन थीम आहे. सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोलमधील हा 13वा क्लायमेट ॲक्शन आहे आणि या दिवसाला 50 वर्ष पूर्ण होत आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे चांगल्या प्रकारे करून ठेवा, योग्य प्रकारे माहिती घेत चला. पुढचा 10वा प्रश्न येतो विद्यार्थ्यांनो तुमच्या स्क्रीनवरती बघा. Article 44 is related to, Article 44 is related to <clears throat> कशाशी संबंधित आहे? Uniform Civil Code, provision for early childhood care, education to children below the age of 6 years, duty of the state to raise the level of nutrition आणि organisation of agriculture and animal husbandry. त्याचं उत्तर येत आहे पहिलं, ऑब्विसली नागरिकांसाठी समान नागरी संहिता, युनिफॉर्म सिव्हिल कोड. कदाचित देश त्याच्या पद्धतीने आता पाऊल टाकू शकतो, एक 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 लक्षात असू द्या. ठीक आहे, चालेल. 11वा प्रश्न, how many articles, भारतीय राज्यघटनेत एकूण किती अनुच्छेद होते? हा शब्द राहून गेलेला आहे टाकायचं बघा टाईप करताना माझ्याकडून. भारतीय राज्यघटनेत ओरिजिनली म्हणजे 1949च्या आधी आपण ज्यावेळेस आपण ॲडॉप्ट केली त्यावेळेस खरे तर किती अनुच्छेद होते? मूळ म्हटलेलं आहे ना, मुळात सुरुवातीला किती अनुच्छेद होते सुरुवातीला, लक्षात असू द्या. आज सोमवारपासून आपलं मराठी व्याकरण रेग्युलर स्वरूपामध्ये चालू होईल ना विद्यार्थ्यांनो. मराठी व्याकरण आज दुपारी होणार नाहीये, दुपारी 1 वाजेचं मराठी व्याकरण आता ॲक्च्युली सुट्टीचा दिवस आहे आज आपला माझा, तरी पण मी आपल्या लाईव्ह लेक्चर एक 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 खंड न पडता राहू द्यायचा आहे. तुमच्याशी एक जो काही कनेक्टिव्हिटी आहे ती आपली कंटिन्यू राहणार आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा खंड आपण पडू देणार नाही आहे. सो हे आपलं ॲज युजल चालणार आहे. तर मराठी व्याकरण आपण सोमवारपासून घेणार आहे. ओके, तर याची दखल घ्यावी सगळ्यांनी. तर याचं उत्तर येतं विद्यार्थ्यांना 395 हे त्याचं उत्तर येतंय. कोणत्या औद्योगिक संस्थेने एक्झिट फ्रॉम the lockdown अहवाल प्रकाशित केलेला आहे? खूप महत्वाचं आहे. तर याचं उत्तर लक्षात असू द्या, CII, confederation of Indian institution, भारतीय उद्योग संघ हे त्याचं उत्तर आहे. तर अशाच प्रकारची आपण माहिती घेतोय, लक्षात असू द्या. पुढे बघा छान छान प्रश्न काढून आणलेले आहे तुमच्यासाठी. अजून 3 प्रश्न आपण डिस्कस करतोय. खेड्यांसाठी न्यायपंचायतीची स्थापना करण्याची शिफारस कोणत्या समितीने केलेली आहे? GVK राव समिती, हनुमंतराव समिती, ML Ashok Mehta समिती. ओके, चला पुढचा प्रश्न येतोय, 13वा प्रश्न येतोय विद्यार्थ्यांना तुमच्या स्क्रीनवरती.
तर याचं उत्तर येतं विद्यार्थ्यांनो ML Singhvi समिती. लक्षात असू द्या, कदाचित थोडेसे काठिण्य पातळीचे प्रश्न येत आहे, काही हरकत नाही आहे. भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदानुसार मंत्रिपरिषद लोकसभेला उत्तरदायी असते? बघा आणि योग्य उत्तर द्या. योग्य स्वरूपामध्ये असे प्रश्न विचारले जाऊ शकतात, त्याच्यामुळे प्रॅक्टिस आपली परिपूर्ण पद्धतीने पाहिजे. ओके, 74 म्हणताय कोणी, 75 म्हणताय. बरं, लक्षात असू द्या, 75(3) मध्ये याची प्रोव्हिजन केलेली आहे. 75(3) मध्ये काय म्हटलेलं आहे की 75(3) मध्ये म्हटलेलं आहे की मंत्री हे लोकसभेला उत्तरदायी असतील. आणि 75(1)(a) मध्ये म्हटलेलं आहे की 15% जास्त अधिक असणार नाहीये. 91 घटना दुरुस्तीनुसार 2003 ला टाकण्यात आलेली आहे की एकूण मंत्रिमंडळाची जी संख्या आहे ती 15% जास्त असणार नाहीये. आणि पक्षांतरबंदी अंतर्गत अपात्रता 75(b) मध्ये टाकण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे इथं कन्फ्युजन होऊ द्यायचं नाहीये. योग्य स्वरूपामध्ये ह्या गोष्टी नीट स्वरूपामध्ये माहिती पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शासन संस्थेच्या जहाजाचा कॅप्टन अशी पंतप्रधानाच्या भूमिकेचे वर्णन कोणी केलेले आहे? चला, तर याही प्रश्नाच लक्षात असू द्या. मनरो, हेनरी मनरो जो होता तर त्याने हे वर्णन केलेलं आहे. पंतप्रधानाच्या संदर्भात जवळपास 8 ते 10 गोष्टी आहे, तर त्या योग्य स्वरूपामध्ये स्टेटमेंटच्या स्वरूपामध्ये त्या व्यक्तींचा डेटा आपल्याला काढून ठेवावा लागेल. आणि अशाच स्वरूपाचा जी काही आपली Y214 code वापरून तुम्ही जास्तीत जास्त डिस्काउंट घेऊ शकतात अनलिमिटेड तयारी करू शकतात आणि आमच्यासोबत जोडलेले राहू शकतात. आता परत आपण ॲज युजल उद्या सकाळी परत 9 वाजता भेटणार आहोत. सगळ्यांनी लवकर वेळेवर यायचं आहे. आज बरेच जण विद्यार्थी उशिरा आलेले आहे. उशीर करू नका, लाईक करा, कमेंट करा आणि आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करायला विसरू नका. GS with Deepak sir. Y214 code वापरून तुम्ही जास्तीत जास्त डिस्काउंट घेऊ शकतात. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन वाजवायला विसरू नका. आता घेतोय तुमची permission. Diwali stay at home, stay safe व्यवस्थित करा आणि चांगल्या प्रकारे काळजी घ्या. चलो, टेक केअर. जय हिंद, जय महाराष्ट्र.